अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कागलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या सभासद नोंदणी मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद. सन एकोणीसशे नव्याण्णव साली कोल्हापुरातून सुरू झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गट सभासद नोंदणी मोहिमेला कागल तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. जो कार्यकर्ता आपल्या तालुक्यात सर्वाधिक सभासद नोंदणी करेल त्याला पक्षात महत्त्वाचं पद देण्यात येईल, तसेच कार्यकर्त्यांचा उचित सन्मान केला जाईल, असं प्रतिपादन राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कागल येथे झालेल्या सभासद नोंदणी मोहीम तसेच महिलांना कॅन्सरमुक्त लसीकरणाचा आढावा बैठकीत हसन मुश्रीफ बोलत होते. ते म्हणाले, राज्यातील सभासद नोंदणीमध्ये कागल क्रमांक एकवर असावा यासाठी कार्यकर्त्यांनी विशेष प्रयत्न करावेत. मी मुख्यमंत्री झालो तरी जनतेच्या सेवेसाठी नेहमी तत्पर असेन. या बैठकीत महिलांच्या कॅन्सरमुक्ती लसीकरण मोहिमेचाही आढावा घेण्यात आला. मंत्री मुश्रीफ म्हणाले, देशभरात दहा ते बारा लाख सभासद नोंदणी लक्ष्य आहे. विशेष महिलांची सभासद नोंदणी मोठ्या प्रमाणात व्हावी. सध्या स्तन व गर्भाशयाच्या कॅन्सरचे प्रमाण वाढत आहे. त्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील नऊ ते सव्वीस वयोगटातील महिलांना मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून महागडी लस मोफत दिली जात आहे. तसेच कॅन्सरच्या सुरुवातीच्या अवस्थेत असलेल्या महिलांसाठी स्क्रीनिंग सुविधाही उपलब्ध करून दिली जाईल. राज्यातील महिलांसाठी लागू असलेल्या लाडकी बहीण आणि इतर शासकीय योजनांमध्ये कोणाचेही नाव वगळले जाणार नाही, अशी ग्वाही देताना मंत्री मुश्रीफ म्हणाले, कागलच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही. गरज पडल्यास केंद्र सरकारकडूनही निधी आणू. विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघाच्या पूर्वसूचनेनुसार आरक्षण बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे तालुक्यात महिला आमदार होण्याचीही शक्यता आहे. दोन ते बारा मे दरम्यान शासकीय कमिटीसोबत अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार असून त्यानंतर समाजसेवेसाठी सतत उपलब्ध राहतील, असेही मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने म्हणाले, महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित पाहता मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर महिलांचा विश्वास वाढत आहे. विधानसभेप्रमाणे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकांमध्येही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकणार आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर, महिला जिल्हाध्यक्ष शीतल फराकडे, डॉक्टर फारुख देसाई, शिवाजी पाटील यांनी मनोगते व्यक्त केली. स्वागत राष्ट्रवादी काँग्रेसचे विकास पाटील यांनी केलं तर आभार कागल न शहराध्यक्ष संजय चितारी यांनी मानले. यावेळी युवराज पाटील, प्रवीणसिंह पाटील, नवीद मुश्रीफ, शशिकांत खोत, सतीश पाटील, चंद्रकांत गवळी, तहसीलदार अमरदीप वाकडे, गटविकास अधिकारी कुलदीप बोगे, शिक्षणाधिकारी सारिका कासोटे, डॉक्टर सत्यवान मोरे यांच्यासह अनेक मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.